किया कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्या अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय झालं महोदय काय चुकीची माहिती याच्यामध्ये आम्हाला काय शिकवत आहे राजा कोण म्हणून सांगा विचारा आपल्या आजोबाला अरे घरापर्यंत नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही तुम्ही माझ्या आजोबाबद्दल आजो काय यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न करायचा अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कारण करे। का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्या अतिशय खालचा लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी संभाजीराजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पुलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदय काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला बाहेर आम्ही सुद्धा बघितलेला आहे पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजेंच्या बद्दल हा प्रशांत करोडकर खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष महोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव याच कोरटकर मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाडा तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयने कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही तर मी अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे मंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री सातत्याने सा, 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 सा बोलतायत कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम अध्यक्ष यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी आहेत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांचे महाराज ज्ञानेश्वर महाराज आमच्या स्वामी समर्थन योग्य पद्धतीने कारवाई करतोय जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत त्याला आमच्या सरकार सोडणार नाही हे आमची भूमिका आहे आम्हाला काय शिकवत आहे जाणता राजा कोण म्हणून विचारा आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आम्हाला काय शिकवतय आम्हाला शिकवता काय पहिला जाणता राजा म्हणू नका आपला आपल्या सदस्य खाली बसून घ्यायचा सन्मान्य सदस्यांनी खाली बसून घ्यावं आम्हाला सांगू नका उगाच्या चुकीची माहिती आहे का आम्हाला हे का आता आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा उगाच इथे ओल बडबडत नाही करायचा आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून घ्या बसून घ्या

हेना सांगा विषयावर बोला कर्जतला स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं का सांगा सदस्य आम्ही ऐकतोय जास्त बोलायला नको पंडित हो राहुल गांधी जयंतीच्या निमित्तानं दिवशी श्रद्धांजली वातावरण काय बोलत नाहीत आम्हाला शिकवतात काय आम्हाला शिकवतात बोलायला सांगा अध्यक्ष महोदय आम्ही विषय सोडून अध्यक्ष मध्ये कोण लागून गेला तो कोण आहेत का त्याला निश्चित कारवाई करणार आता ज्ञानेश्वर महारावनी नी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय हा त्याने सुचलं

बसा बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला बसा तुम्ही बस सांगणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पण बोला अध्यक्ष मोदय आमचं एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठल्याच काय गोष्टी घ्यायच्या नाही अध्यक्ष महोदय अख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं पर्सनली आंघोळकरांवर कारवाई झाली बाहेर एवढीच साथ आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मान्य सदस्य अनिल अरे मानगुळकर नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाते तुम्ही माझ्या सन्मान्य सदस्य बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या सन्मान्य सदस्य अनिल मानगुळकर मिनट त्यांचं एक मिनट